सो जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत करत आपल्या मी कोकणी कशा हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालचा ब्लॉग बघितला असाल, गौरी आल्या होत्या आणि आज गौरी होवसतात, तर ती पद्धत आपण बघूया. तर जाऊया आता खाली गौरीच्या इथे, चला. तर मित्रांनो इकडे बघा मम्मी सर्व आता भरते. इकडे सुपारी, इकडे पडवल, कारेती, तवसा आणि कारिंदा, हे तिकडे भाकरीसारखं आहे. तर हे सर्व आता भरणार मग जाणार. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय, इकडे आहे मम्मी. तर हा बघा होवसा सुपामध्ये घेऊन चाललाय आणि आता आम्ही जातोय खाली गौरीच्या इथे. तर चला, तर बघूया आता काय कसं काय करतात आणि ते तुम्हाला मी दाखवतो, चला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय आणि हे बघा इकडे गवर आहे, इकडे मम्मी मला दाखवतो गवारी बघा, आणि इकडे गणपती. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे केलं जातंय गौरीला आणि गणपतीला अशा प्रकारे होवसा दिला जातो बघा. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलोय आणि इकडे मम्मी आणि पप्पा होवसा घेत होते. अरे बघा,
मला दाखवू नको बाबा.
हा बघ आ.
त्या दुपारी चला लोकांनी पैसे घेतले ते दाखवू नको.
म्हणजे मला
पायाने पण पहा.